समाजात यश संपादन केलेल्या गुणवंतांचा गुणगौरव रत्नागिरी जिल्हा तेली समाज सेवा संघाच्या वतीनं आयोजन. रत्नागिरी जिल्हा तेली समाज सेवा संघ व रत्नागिरी तालुका तेली समाज सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने समाजामध्ये यश संपादन केलेल्या गुणवंतांचा गुणगौरव सोहळा गुरुकृपा मंगल कार्यालय पर्याची आळी रत्नागिरी येथे संपन्न झाला. अध्यक्षस्थानी रत्नागिरी जिल्हा तेली समाज सेवा संघाचे अध्यक्ष रघुवीर शेलार हे होते.
प्रमुख अतिथी व मार्गदर्शक म्हणून आनंद शांताराम शेलार, विनायक राऊत, चंद्रकांत झगडे, रघुवीर शेलार, दीपक राऊत, दिनेश नाचनकर, संदीप पवार, सचिन लांजेकर, प्रियांका भोपाळकर, श्रेया महाडिक, पद्मा विभूते, सुवर्णा पावसकर, माजी सैनिक विजय आंबेरकर, पत्रकार गणेश किरवे, प्रकाश झगडे, श्रीकृष्ण राऊत, हरिश्चंद्र पवार, रवींद्र संगपाळ, दिव्या किरवे, कल्याणी रहाटे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक रत्नागिरी तालुका अध्यक्ष सचिन लांजेकर यांनी केलं. या कार्यक्रमामध्ये तेली समाजातील गुणवंत विद्यार्थी तसेच समाजातील गुणवंतांचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रसिका नाचनकर यांनी केलं. या कार्यक्रमामध्ये गुहागर तालुका तेली समाज सेवा संघ गुहागर यांच्या वतीनं जगभरातील तेली समाजातील विवाह इच्छुक वधूवर समाज बांधवांसाठी वधूवर सूचक वेबसाईट व ॲपचे अनावरण व लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या हस्ते पार पडला. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.